खेड आपत्ती व्यवस्थापन आणि पोलीस स्टेशन यांच्यातर्फे जगबुडी नदीवरती प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन. ज्ञानदीप विद्यामंदिरमध्ये चिमुकल्यांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत. यंदा आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांसोबत पालखी प्रमुखांनाही मिळणार महापूजेचा मान. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुकीची घोषणा, 12 जुलैला होणार मतदान. आणि काँग्रेसच्या तिसऱ्या आमदाराचा देखील राजीनामा, अधिवेशनापूर्वीच विधानसभेतील संख्याबळ घटलं. सविस्तर वृत्त. खेडमध्ये आपत्ती व्यवस्थापन आणि पोलीस स्टेशन यांच्यातर्फे खेडमध्ये आपत्तीच्या वेळेला ज्या ज्या संस्था काम करतात यामध्ये प्रामुख्याने खेड बाजारपेठेमध्ये विसर्जन कट्टा ही टीम पाण्यात उतरून आपत्ती व्यवस्थापनाचे काम करत असते. त्यामुळे आज अशा संस्थांना प्रात्यक्षिकांसह जगबुडी नदीवरती मार्गदर्शन देण्यात आलं. यानंतर खेड पोलीस स्टेशन मार्फत आपत्तीमध्ये बचाव कार्यासाठी असलेल्या तरुणांची ओळख पटवण्यासाठी रिफ्लेक्स जॅकेट वितरित करण्यात आले. सदर रिफ्लेक्स जॅकेट खेडमधील होमगार्ड, पत्रकार आणि विसर्जन कट्टा टीमला देण्यात आले.
नमस्कार, आज आपण आपत्ती व्यवस्थापन खेड पोलीस ठाणे अंतर्गत इथं आपत्ती व्यवस्थापनाला आपण कार्यरत आपली टीम आहे. ती माननीय पोलीस अधीक्षक सौ रत्नागिरी माननीय धनंजय कुलकर्णी सर यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी होती आणि त्या कमिटीनुसार आपण ते काम करतोय. इथे आपण काम करता वेळी जिथे जिथे पाणी भरेल त्या परिस्थितीमध्ये रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाकडून एक रबर बोटची व्यवस्था केलेली आहे चिपळूण, खेड आणि राजापूर येथे. आणि परिस्थितीमध्ये कशी हाताळायची याचा प्रात्यक्षिक आपण पोलीस स्टेशनला प्रत्येकी 5-5 कर्मचाऱ्यांना दिलेलं आहे. त्यात नौका विभाग आहे. नौका विभागातून 2-2 अधिकारी, 2-2 अंमलदार अशा पद्धतीत प्रत्येक पोलीस स्टेशनला देण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये आपण कसं काम करायचं हे आपण दाखवून देतो.
ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव येथे आज सकाळी 9:30 वाजता विद्यार्थ्यांचे ढोलताशाच्या गजरात वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. यावेळी सरस्वती मातेचे पूजन करत सर्व विद्यार्थ्यांवरती पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यानंतर प्रत्येकाला गुलाबाचं फूल देण्यात आलं. मुलांचे स्वागत करत संपूर्ण शाळा सजवण्यात आली होती.
प्रत्येक वर्गाच्या बाहेर कार्टूनचे पोस्टर उभारण्यात आले होते. मुलांना आकर्षित करण्यासाठी विविध खेळणी सजवण्यात आली होती. सर्व पालक आणि शिक्षक यांनी चिमुकल्या मुलांचे खाऊ देऊन स्वागत केले. यावेळी मुख्याध्यापक मगदुम सर आणि पूर्व प्राथमिक विभाग मोरे मॅडम यांनी आपल्या प्रशालेची 100% निकालाची परंपरा याही वर्षी अखंड राहील असं सांगितलं. यावेळी आलेल्या विद्यार्थ्यांना ओवाळून त्यांचे स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी Berde sir, Awhad sir, Chile sir, Bhingarde sir, Bhalekar madam आणि पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आत्ता आपण आहोत ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव या शाळेमध्ये आहोत. मुलांचा प्रचंड उत्साह आत्ता आपल्याला दिसतोय. मी मगाशी काही पालकांजवळ बोललो, पालकही या शाळेवरती आज आले तेव्हा त्यांचाही आनंद ओसंडून वाहत होता. या शाळेवरती मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असणारे, प्रत्येक गोष्टीवर बारीक लक्ष ठेवून आपल्या विद्यार्थ्यांना ज्ञानदान करणारे असे मुख्याध्यापक या शाळेचे सर्वेसर्वा आदरणीय मगदूम सर आहेत. मी मगदूम सरांजवळ बातचीत करणार आहे. काही पालक आहेत, त्यांच्याजवळही मी संवाद साधणार आहे. पण सगळ्यात प्रथम येतो मगदूम सर, दीपवाहिनीतर्फे आज शाळेचा पहिला दिवस आहे. मी दीपवाहिनीच्या वतीने तुमचं स्वागत करतो, शुभेच्छा देतो. आज 1 ते 1.5 महिन्याच्या सुट्टीनंतर पुन्हा शाळेची घंटा वाजणार, मुलांचा किलबिलाट आहे, शाळेचं कामकाज चालू होणार आहे, काय वाटतंय?
आनंद आहे, कारण शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये 15 जूनपासून शाळा सुरू झाल्या आणि आजपासून आपली भडगावमधली शाळा सुरू होते. आज इयत्ता 6वी, पहिली ते 12वीपर्यंतचे सर्वच वर्ग सुरू झालेले आहेत. खूप विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं उत्साह तर त्यांचा असतोच, नेहमी असतो आणि तोच उत्साह वर्षभर ठेवून आम्ही चांगल्या पद्धतीनं उत्तुंग असं यश याही वर्षी मिळवू अशी आम्ही सर्वांना, पालकांना, विद्यार्थ्यांना अशी ग्वाही दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना या शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा आणि सदिच्छा आम्ही दिलेल्याच आहेत. सर्व पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं असंच आम्हाला नेहमी प्रेम आणि सातत्य किंवा नियमितपणा हा आमच्या सोबतीला, आमच्यासोबत राहून ते नेहमी देत असतात. याचंच हे फलित आहे. यावर्षी आम्ही याच पद्धतीनं सुयश मिळवू.
त्यांचे सहकारी शिक्षक आहेत. अगदी 2 मिनटं सर, काय वाटतंय, काय सांगा?
नमस्कार, मी आढाव सर. या ठिकाणी वाणिज्य शाखेमध्ये मी या ठिकाणी टीचिंग करतो आहे. या ठिकाणी जे यावर्षी ॲडमिशन झालेलं आहे ते ॲडमिशन अगदी उत्तम पद्धतीने झालेले आहेत. खूप चांगल्या पद्धतीने पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आमच्यावरती जो विश्वास टाकलेला आहे तो विश्वास साध्य करण्यासाठी आम्ही सर्व शिक्षक, संस्था मेंबर या ठिकाणी आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि विद्यार्थ्यांना चांगला न्याय देऊ. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. खरोखर सगळे शिक्षक या चिमुकल्यांचं स्वागतासाठी सज्ज आहेत. समोर पाहू शकता, मी कॅमेरामॅनला विनंती करतो की माझ्या पाठीमागे आज हा मुला दुतर्फा उभी दिसत आहेत.
आणि छान पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात त्या मुलांचं पुष्पवृष्टी करत स्वागत होणार आहे. इथे काही कार्टूनही लावलेले आहेत. शाळा छान पद्धतीने सजवलेली आहे. मुलांचा उत्साह दिसतोय आणि या सगळ्या शिक्षकांना शुभेच्छा देत आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. चिमुकल्यांचं स्वागत होणार आहे. ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव या शाळेचा आज पहिला दिवस आहे. विद्यार्थ्यांचं फार जल्लोषात स्वागत झालेलं आहे. अनेक पालक आपल्या विद्यार्थ्यांना आज शाळेचा पहिल्या दिवशी सोडायला आलेले आहेत. काही उत्साही पालक माझ्याबरोबर थांबलेले आहेत. आपण पालक प्रतिनिधी म्हणून त्यांना विचारूया. नमस्कार, सगळ्यांचं स्वागत करतो आज पहिल्या दिवशी. काय सांगाल सर, आज शाळेचा पहिला दिवस आहे, विद्यार्थ्याला चिमुकल्याला तुम्ही सोडून घरी निघाला आता, काय सांगताय?
आज आम्हाला खूप आनंद होतोय. आपण एक सुसज्ज अशा इमारतीत, सुसज्ज असं सुसंस्कृत विद्यालयात आमच्या पाल्यांना घेऊन आलो. त्यांचं खूप चांगल्या प्रकारे इथं स्वागत झालं, जेणेकरून आमचे पाल्यसुद्धा खूप आनंदित आहेत, हर्षभरीत आहेत.
प्रत्येक पालक असं सांगतोय, तुम्हाला काय वाटतंय?
माझं गाव मंडणगड आहे आणि मी इथेच पहिल्यांदाच इथं इयत्ता सहावीमध्ये माझ्या मुलीला टाकलं आहे आणि खूप सुंदर असं वातावरण शाळेचं बघायला मिळालं आणि नक्कीच माझी मुलगी या ठिकाणी छान प्रकारे शिकेल.
प्रत्येक पालक असं सांगतोय, शाळेबद्दल एक विश्वास दाखवतोय. सगळ्या पालकांच्या चेहऱ्यावरती आनंद आहे, मुलं आनंदित आहेत आणि खूप सारा पहिला दिवस असा आनंदित जाणार आहे. आणि हे नवीन वर्ष शैक्षणिक वर्षासाठी सर्व पालकांनाही मी आमच्या दीप चॅनलकडून शुभेच्छा देतो. धन्यवाद. आत्ता मी ज्ञानदीपच्या इयत्ता पहिलीच्या वर्गात आहे, जिथून आपण एखादा मोठ्या वरती काम करतो, मोठ्या पदावर काम करत असताना जो पाया बेसिक मजबूत व्हायला लागतं तेव्हाच तो कळस व्यवस्थित दिसतो. तर आज पाया भक्कम करण्याचं काम करणारे विद्यादानाचं काम करणारे चिले सर आहेत. मी पहिलीच्या वर्गात आहे, छानपैकी ते शिकवत होते, त्यांना मी डिस्टर्ब करत त्यांच्याशी बोलायला आलो आहे. सर, दीपवाहिनीमध्ये स्वागत आहे तुमचं. आज 1.5 ते 2 महिन्यानंतर पुन्हा तुम्ही उत्साहाने उभे आहात. आज शाळेचा पहिला दिवस आहे, मुलं आहेत समोर, काय वाटतंय?
आज नवीन वर्ष 2024-25 सुरू होत आहे आणि आज आपल्या इयत्ता पहिलीतील सर्व जी नवीन प्रवेशित झालेली मुलं आहेत ती अतिशय उत्साहाने शाळेत आलेली आहेत. त्यांच्या पालकांनीसुद्धा त्यांना आनंदाने शाळेत सोडलेले आहे आणि नवीन गणवेश, नवीन दप्तरं, नवीन वह्या, नवीन मित्रमैत्रिणी हे सगळे एकत्र आता आलेले आहेत. आणि सांगायला आनंद वाटतो की आज पहिलीच्या वर्गामध्ये सर्वच्या सर्व मुलं उपस्थित आहेत, 100% उपस्थिती आहे.
100% उपस्थिती आहे आणि अशीच कायम राहील अशा शुभेच्छा देत मी सुयश चिंतितो. दीपवाहिनीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे, कारण तुम्ही पहिलीचा पाया मजबूत करतात तेव्हा ती मुलं डॉक्टर, वकील अशा मोठमोठ्या पदांवर आम्हाला कार्यरत दिसतात. त्याच्यामुळे तुम्हालाही साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
आषाढी एकादशीच्या निमित्ताने संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आळंदी ते पंढरपूर पालखी सोहळ्याचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. आळंदी देवस्थानच्या वतीने हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. 29 जून शनिवारी संध्याकाळी 4 वाजता माऊलींच्या पालखी संजीवन समाधी मंदिरातून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करण्यात येतील. त्यानंतर पहिला मुक्काम हा माऊलींचे आजोळ असलेल्या गांधीवाड्यात होणार आहे. तर 30 जून रोजी रविवारी पालखी आळंदीहून पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होईल. 29 जून आळंदीहून प्रस्थान आणि गांधीवाडे येथे मुक्कामी असणार आहे. 30 जून आळंदीहून पुण्याच्या दिशेने मार्गस्थ होईल. 15 जुलैला पालखी वारीला पोहोचेल आणि 16 जुलैला वाखरी ते पंढरपूर असा प्रवास होईल. तर 17 जुलै रोजी मुख्य आषाढी एकादशी पंढरपूर यात्रेचा सोहळा असणार आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला श्री विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये पूजेचा मान हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांच्या पत्नी यांचा असतो. गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात ही परंपरा कायम सुरू आहे, परंतु यंदा याला जोडूनच एक मोठा निर्णय घेण्यात आलाय. यावर्षी आषाढीच्या शासकीय पूजेसह 10 मानाच्या पालखी सोहळा प्रमुखांना निमंत्रण देण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांसोबत पालखी प्रमुखांना देखील महापूजेचा मान मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा मोठा निर्णय जाहीर केलाय. श्री विठ्ठलाच्या आषाढी एकादशी महापूजेसाठी मुख्यमंत्र्यांसोबत प्रथमच राज्यातील मानाच्या 10 पालखी सोहळा प्रमुख आणि संस्थांच्या अध्यक्षांना महापूजेचा मान मिळणार आहे. गेल्या कित्येक दिवसापासून विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणुकांकडे सर्वांचं लक्ष लागले. या निवडणुकांसाठी उमेदवाराची निवड प्रक्रिया राजकीय पक्षांनी चालू केली होती. फक्त निवडणूक आयोग आणि निवडणुकीची घोषणा कधी करणार याची सर्वांना प्रतीक्षा होती. दरम्यान आता ही प्रतीक्षा संपली असून निवडणूक आयोगाने महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणुकीची घोषणा केली आहे. त्याबाबतचं वेळापत्रक देखील निवडणूक आयोगाने जारी केले. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 12 जुलै रोजी मतदान होईल. त्याच दिवशी म्हणजेच 12 जुलै रोजीच निकाल जाहीर केला जाईल. या निवडणुकीसाठी येत्या 25 जून रोजी निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जारी केली जाईल. त्यानंतर उमेदवारांना 2 जुलैपर्यंत आपला उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहे. 3 जुलै रोजी अर्जाची छाननी केली जाईल, तर उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज 5 जुलैपर्यंत मागे घेता येणार आहे. 12 जुलै रोजी या निवडणुकीसाठी प्रत्यक्ष मतदान होईल. सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत यासाठी मतदान करता येणार आहे. 12 जुलै रोजीच मतमोजणी करून निकाल देखील जाहीर केला जाणार आहे.
लोकसभा निवडणुकीत भाजपाला अपेक्षित यश मिळालं नाही. भाजपाने उमेदवारी दिलेल्या आमदारांनाही पराभवाचा सामना करावा लागला. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळवलेल्या आमदारांना खासदार बनण्याची संधी मिळाली. त्यामुळे खासदार बनल्यानंतर आता या आमदारांनी राजीनामा देण्यास सुरुवात केली आहे. यापूर्वी सोलापूरच्या काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे आणि दर्यापूरचे आमदार बळवंत वानखेडे यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला होता. आता धारावी मतदारसंघातील आमदार वर्षा गायकवाड यांनी देखील आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलाय. त्यामुळे खासदार बनलेल्या राज्यातील 3 आमदारांनी आपला राजीनामा दिलाय, तर आणखी 4 आमदार देखील राजीनामा देणार आहेत. त्यामुळे विधिमंडळ अधिवेशनापूर्वीच काँग्रेसचं विधानसभेतील संख्याबळ हे घटल्याचं चित्र निर्माण झालंय. तर बांधकाम सुरू असलेला पूल कोसळल्याची धक्कादायक घटना बिहारच्या अरियारमध्ये घडली आहे. कोसळलेला पूल बनवण्यासाठी 12 कोटी रुपयांचा खर्च करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. 12 कोटी रुपयांचा पूल उद्घाटनाआधीच कोसळलाय. त्यामुळे या पुलाच्या कामात गैरव्यवहार झाल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. बिहारच्या अरियारमधील हा पूल दुर्घटनेचा धक्कादायक व्हिडिओ आता सर्वत्र व्हायरल होतोय. खेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये सर्वात जास्त पटसंख्या असलेली 235 एवढी विद्यार्थी संख्या असलेली भरणे जिल्हा परिषद शाळा येथे लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने मोरे फर्निचर्सचे मालक लायन्स संदीप मोरे यांच्या सौजन्याने शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसेच भरणे येथील अंगणवाडीतील विद्यार्थ्यांसाठी त्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येण्याची गोडी निर्माण व्हावी या भावनेतून मोरे फर्निचरकडून खेळणी वितरित करण्यात आली. या प्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष लायन्स रोहन विचारे, सचिव Suresh Chikane, Lions Sandeep More, Lions Pappu Sheth, Lions Mahendra Shirgaonkar, मुख्याध्यापिका शिंदे मॅडम, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष तसेच इतर शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्याध्यापिका शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले आणि लायन्स शैक्षणिक क्षेत्रात करत असलेल्या कामाचे कौतुक करत आपण दिलेले या शैक्षणिक साहित्याचा उपयोग मुलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी केला जाईल अशी ग्वाही त्यांनी यावेळेस दिली. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी विविध विषयांवरती आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
आज एका महत्वाच्या विषयावर आजची पत्रकार परिषद आहे. आपल्याला माहित असेल की आपली विधानसभेची निवडणूक झाली, मतमोजणी झाली आणि काही ट्विट काही लोकांनी केली की मताच्या आकडेवारीवरनं शिवसेनेच्या निशाणीच्या बाबतीमध्ये निर्णय पुन्हा होऊ शकतात, अशा पद्धतीचा एक फार मोठा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काही लोकांनी सुरू केलेला आहे.
मला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगायचं आहे की जो निकाल शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या संदर्भामध्ये झालेला आहे, शिवसेना पक्षाच्या संदर्भामध्ये झालेला आहे, त्याच्यामध्ये निवडणूक आयोगानं प्रत्येक कागदपत्र तपासून तो निर्णय घेतलेला आहे. आणि थोडेफार आता काही गोष्टीचा गैरसमज पसरवत असल्यामुळे काही आकडेवारी मी आपल्याला सांगणार आहे. कारण जे शिवसेना चिन्ह दिलं गेलं, शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह दिली गेलं, त्याच्यावर काही क्रायटेरिया ठरलेले होते, त्याच्याबद्दलची घटना पूर्वीची काय होती हे देखील तपासण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर तो निवडणूक आयोगानं निर्णय दिला. पण गेले 7-8 दिवस अनेक माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, असा एक अपप्रचार केला जातोय की या सगळ्या गोष्टीचा पुनर्विचार होणार आहे. तर फक्त महाराष्ट्रातली मी आकडेवारी आपल्याला सांगणार आहे, याचा पुनर्विचार होण्याचा काही प्रश्नच येत नाही. याच्यामध्ये जो काही गैरसमज पसरवला जातोय हा नाहक एक नकारात्मक दृष्टिकोन शिवसेनेच्या निमित्तानं पसरवला जातोय, कारण आमचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात जास्त आहे. आणि निवडणूक आयोगाने जी आकडेवारी जाहीर केली महाराष्ट्रात, त्याच्यामध्ये शिवसेनेनं 15 जागा लढवलेल्या होत्या आणि युबीटीनं 21 जागा लढवलेल्या होत्या. 15 जागा लढवून आमचा स्ट्राईक रेट जो आहे तो 46.67 आहे आणि युबीटीचा जो आहे तो 42.66 आहे. ॲव्हरेज मताची जर संख्या काढली तर युबीटी पेक्षा 2.5 लाख मतं जास्त आम्ही महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहेत. 13 ठिकाणी शिवसेना आणि युबीटी एकामेकासमोर लढली आणि त्यातल्या 7 जागा आम्ही जिंकलेलो आहोत. आणि ॲव्हरेज विनिंग मार्जिन जे आहे ते 1,06,000 शिवसेनेचं आहे आणि 86,944 हे युबीटीचं आहे. या आकडेवारीवरनं देखील आपल्या लक्षात येईल की शिवसेना म्हणून धनुष्यबाणावर जे आम्ही लढलेलो आहोत तिथं स्ट्राईक रेट असेल, मतांची संख्या असेल, विनिंग मार्जिन असेल आणि जेवढ्या जागा लढलो त्याच्यापेक्षा स्ट्राईक रेट असेल हा युबीटी पेक्षा आमचा जास्त आहे. त्याच्यामुळे हा देखील गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न कोणी करू नये आणि जे काही ट्विट केले जातात किंवा जे काही गैरसमज पसरवले जातात ते दादांत कोठा आहे, त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. पण आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये उबाठापेक्षा मताच्या संख्येमध्ये आणि स्ट्राईक रेट गृहीत धरला तर खासदारांच्या संख्येमध्ये शिवसेना हे पुढे आहे हे निवडणूक आयोगानं सांगितलेलं आहे. त्यामुळे जास्त मला त्याच्यावर काही चर्चा करायची नाही, फक्त जो काही गैरसमज होता तो दूर करण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. दुसरा जो महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये जी निवडणूक सुरू आहे त्याच्यामध्ये पालघर, ठाणा, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा पद्धतीचा हा मतदारसंघ आहे. काल सकाळपासूनच रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री असल्यामुळं पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये आणि आज पूर्ण दिवस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि मित्रपक्ष या प्रत्येक तालुक्याच्या आमच्या बैठका पार पडल्या आणि दोन्ही जिल्ह्यांचा आढावा घेतल्यानंतर ठामपणानं सांगतो की निरंजन डावखरे जे होणारं मतदान आहे त्याच्यातलं 75% पेक्षा जास्त मतदान घेऊन या पूर्ण कोकण बेल्टमध्ये आमदार होतील आणि पुन्हा एकदा सिद्ध होईल की हा फक्त आणि फक्त महायुतीचा बालेकिल्ला आहे. आज लांजा तालुका असेल, राजापूर तालुका असेल, रत्नागिरी असेल, संगमेश्वर असेल, काल चिपळूण गुहागर असेल आणि खेड दापोली मंडणगड या 9 तालुक्यांचा आढावा मी स्वतः पालकमंत्री या नात्यानं बीजेपीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांबरोबर घेतला. त्या भागातले केदार साठे असतील जिल्हाध्यक्ष, इकडचे राजेश सावंत असतील, अतुल काळसेकर असतील, त्यांचे सगळे पदाधिकारी असतील, हे या बैठकांना उपस्थित होते आणि महायुती म्हणून फार जोरदार पद्धतीनं प्रचार करून ही जागा आम्ही जिंकणारच आहोत, परंतु मताधिक्य हे फार असलं पाहिजे या दृष्टिकोनातून आजपासून आम्ही कामाला लागलेलो आहोत.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी कोकण पदवीधर संघामधून रमेश कीर यांना निवडून आणू असं वक्तव्य केलंय. तसेच त्यांनी आणखी महत्त्वाच्या विषयांवर देखील प्रतिक्रिया दिली आहे.
महाविकास आघाडीतून रमेश कीर सर रिंगणामध्ये आहेत. तुम्ही देखील मोठ्या पद्धतीने या ठिकाणी रमेश कीर यांच्यासाठी प्रचार यंत्रणेत फिरता आहात. काय चित्र दिसेल असं वाटतं तुम्हाला?
मला आनंद आहे, आमच्या आदरणीय रमेशभाई कीर यांना काँग्रेस आणि इंडिया आघाडीने कोकण पदवीधर मतदारसंघाची उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही सर्वच इंडिया आघाडीचे सर्वच पक्ष आणि कार्यकर्ते पदाधिकारी एकजुटीने, एक विचाराने आणि अत्यंत प्रयत्नपूर्वक ही पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लढू आणि रमेशभाई कीर यांना निवडून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न करू.
नारायण राणेंनी परवाच सांगितलं की शिवसेनेला मी कोकणातून हद्दपार केलं. आज सामना सुद्धा या संदर्भातला अग्रलेख आलेला आहे. 3 पराभवानं राणेंना आम्ही धूळ चारली अशा स्वरूपाचा तो अग्रलेख आहे. काय सांगा?
खरं म्हणजे नारायण राणे आणि त्यांच्या कुटुंबियांना आम्ही 4 वेळेला पराभवाची धूळ चाकलेली आहे. आता पैशाचा वारेमाप वापर करून, धनशक्तीचा वारेमाप वापर करून जरी काठावर पास झालेले जरी असले तरी सुद्धा कोकणातून शिवसेना संपवण्याची भाषा नारायण राणेंनी करणं म्हणजे स्वतःलाच संपवण्यासारखं आहे. शिवसेनेला संपवणारी अवलाद जन्माला यायची आहे.
राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. अनेक दिग्गजांचे परत नावं एकूण चर्चेत येत आहेत, कसं बघताय?
हे आउटगटकेचं आता असलेलं ते मंत्रिमंडळ असेल, इनमिन 3 महिन्याचं मंत्रिमंडळ, पण ऑक्टोबरमध्ये ज्या वेळेला निवडणुका होतील महाराष्ट्र विधानसभेच्या, पुनश्च एकदा महाराष्ट्रामध्ये या वेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीचंच सरकार येईल अशी 100% खात्री आहे.
रत्नागिरीमध्ये सामंत आणि राणे यांच्यामध्ये बॅनर वॉर सध्या पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्गामध्ये बॅनरचं वॉर रत्नागिरी येऊन होतेलं पाहायला मिळते.
ह्या असल्या बॅनरबाजींना मी फार महत्त्व देत नाही, मला काय त्याच्यावर भाष्यही करायचं नाही.
प्रकाश शेंडगे म्हणतात की 57 लाख बोगस कुणबी नोंदी रद्द करा अशी त्यांनी मागणी केलेली आहे आणि सगळे सोयऱ्यांचा GR पण त्यांनी विरोध केलेला पाहायला मिळतोय.
योग्य तो याबाबत दोन्ही समाजाचे नेते बसतील आणि मार्ग काढतील.
EVM बद्दल पुन्हा एकदा शंका आहे ती व्यक्त केलेली पाहायला मिळते. स्वतः राहुल गांधींनी सुद्धा या संदर्भात ट्विट करून काल सांगितलं की EVM बद्दल शंका आहे.
EVM मध्ये गडबडी होऊ शकते हे आता जगातल्या सर्व तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्याकडे सुद्धा पाहिलं तर जे मतदानाची आकडेवारी वाढलेली आहे ही एका संख्येमध्ये वाढलेली आहे, त्यामुळे EVMची गडबडी ही नक्कीच होते.
पराभव जिवारी लागला म्हणून या संदर्भातला आरोप होतो असं थेट शिंदे म्हणतायत.
पण ज्या अमोल कीर्तीकरांच्या इथे तो प्रशासकीय यंत्रणेला हाताशी धरून ज्या पद्धतीने विजय प्राप्त केलेला आहे शिंदे गटाने, हे लोकांनी पाहिलंय की कशा पद्धतीची आता हेराफेरी झालेली आहे ती.
केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळवण्यासाठी अजित पवार गटामध्ये म्हणजे राष्ट्रवादीमध्ये कशी केस पाहायला मिळते, काय सांगाल?
<laughs> इनमिन एक खासदार निवडून आलेला आहे, त्यांना सुद्धा ते मंत्रिपद देत असतील तर स्वतःच्या बायकोलाच घेतील.
प्रफुल्ल पटेल यांनी असं म्हटलं की मंत्रिपद मलाच मिळेल म्हणून.
तर तिघांनी एकमेकाच्या ओढून ताडून ते मंत्रिपद घ्यावं.
80 ते 90 जागा असं म्हणतात की 80 ते 90 जागा विधानसभेत आम्ही लढवतो असं प्रफुल्ल पटेल म्हणतायत.
आम्हाला त्यांची काळजी नाही, निश्चिंत त्यांचा आणि अभ्यास करत नाही. इंडिया आघाडीच्या वतीने योग्य तो जागा वाटपचा फॉर्म्युला ठरला की महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करायच्या निर्धाराने आम्ही कामाला लागलो.